मार्गशीर्ष गुरुवारची उत्तरपूजा ही अत्यंत शुभ मानली जाते, कारण ह्या दिवशी दोन्ही उत्तरपूजा एकाच दिवशी आहे. दत्त जयंतीची उत्तरपूजा आणि मार्गशीर्ष गुरुवारची उत्तरपूजा या दोन्ही पूजा केल्याने लक्ष्मी मातेचे विशेष कृपेचे फळ देते. आपल्याला घरात शांतता, समृद्धी आणि सकारात्मक ऊर्जा वाढवण्यासाठी ही पूजा अत्यंत फलदायी मानली जाते. दोन्ही एकाच दिवशी आल्याने तर ही पूजा कशी करावी मी तुम्हाला अगदी सोप्या आणि योग्य पद्धतीने, पारंपरिक पद्धतीने सांगणार आहे. तर नमस्कार, मी उर्मिला, माझ्या आपली संस्कृती आपले सणवार या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. तर सकाळी दत्त जयंतीची पूजा प्रथम करा, कारण दत्त जयंती ही विशेष
पर्व दिवस आहे. देवांची जयंती पूजा प्राधान्याने सकाळीच केली जाते. दत्त जयंतीसाठी काय करावे? सर्वप्रथम देवघरातील देवांची पूजा करून घ्या. त्यानंतर दत्ताची मूर्ती किंवा फोटोला चंदन लावा. नंतर पंचामृताचा नैवेद्य अर्पण करा. त्यानंतर दत्तस्तोत्र, दत्तबावनी, दत्तमाळा यानंतर आरती करा. ही पूजा जवळजवळ पंधरा ते वीस मिनिटात अगदी चांगली होते. त्यानंतर दुपारी किंवा संध्याकाळी लक्ष्मी मातेची उत्तरपूजा, लक्ष्मीची गुरुवारची पूजा वेळे वेळेवर अवलंब अवलंबून नसते, सॉरी. ही पूजा सकाळी किंवा संध्याकाळी को गुरुवारच्या दिवशी कोणत्याही वेळेत केली तरी चालते. उत्तर पूजेसाठी काय करावे? तर आपण जी पूजा मांडलेली असते गुरुवारची, ती पूजा काढण्या काढायची असते. सर्वप्रथम आपण स्वतःला हळदी कुंकू लावावे. त्यानंतर आपण पूजेमध्ये महालक्ष्मीची फोटो किंवा मूर्त ठेवलेली असते, गणपतीची मूर्त ठेवलेली असते, विडा ठेवला असतो, ह्या सर्वांना हळदी कुंकू लावून घ्यायचं. त्यानंतर स्वतः त्यानंतर कळशातील पाणी तुळशीला घालावे, पण त्या अगोदर आरती करून घ्यायची. सॉरी, विसरले होते मी सांगायला, पण त्या अगोदर आपण स्वतःला हळदी कुंकू लावून घेतलं का त्यानंतर आरती करून घ्यायची आणि नंतर पाणी नाही हे तुळशीला घालावे. त्यानंतर फुलं आणि फळं, जे फुलं असतात आणि झाडांची पानं असतात हे म्हणजे पत्री, ती गाईला द्यायची असते. फळे ही घरातील सर्वांनी प्रसाद म्हणून खायची असते किंवा वाटून द्यायची असते. गावाकडील आणि पिढ्यानपिढ्या चालत आलेली परंपरा अशीच असते. दत्त जयंतीची पूजा आधी असते आणि गुरुवारची पूजा ही नंतर केली जाते. तर आता मी तुम्हाला सांगते उत्तर पूजा केल्याने मिळणारी लक्ष्मी मातेचे फळं कोणती, म्हणजे म लक्ष्मी माता आपल्याला प्रसन्न होते. एकदा एकदा आलेली लक्ष्मी टिकून राहण्यासाठी ही पूजा अत्यंत शुभ मानली जाते. घरातला खर्च, आर्थिक स्थिती सुधारून राहते. त्यानंतर आर्थिक अडचणी दूर होतात. ज्यांच्या घरात पैशांची अडचण, कर्ज वारंवार येण्याच्या आर्थिक अडचणी असतात त्यासाठी ही पूजा उत्तम उपाय मानली जाते. घरातील मतभेद मतभेद शांत होते.
मा लक्ष्मी मातेची कृपा म्हणजे घरात शांतता, प्रेम आणि कुटुंबातील भांडण, वाद, तणाव कमी होतो. व्यवसाय व नोकरीमध्ये प्रगती होते. व्यापारात धैर्य राहते. नवीन संधी, नोकरीतील अडथळे दूर होतात. कमाईत वाढ होते. आरोग्य व मानसिक शांतता लाभते. ही पूजा केल्याने मन शांत राहते, नकारात्मकता कमी करते, घरातील सात्विक मंगल वातावरण निर्माण करते. घरात गुरुवारचे शुभ म्हणजे घरामध्ये शुभ मुहूर्त किंवा मंगल कार्य सुरुवात होते. मार्गशीर्ष गुरुवार हा मंगल कार्याची महिना. गृहप्रवेश, नवीन घर, घ घर खरेदी, नवीन घ कोणतीही नवीन वस्तूची सुरुवात किंवा पूजाची लाभदायी म्हणजे आपण वास्तुशांती ते असं केलं जातं ह्या महिन्यामध्ये. स्त्रीचं जे भाग्य असतं म्हणजे सौभाग्य वाढतं. लक्ष्मी देवीची ही सौभाग्याची देवता आहे, त्यामुळं तिची ही उत्तरपूजा जर मनोभावे केली तर आपलं सौभाग्य वाढतं. विशेष तिची कृपा आपल्यावर होते. किंवा काही घरांमध्ये ना श्रद्धेनुसार बाळाच्या प्राप्तीसाठीही ही पूजा केली जाते. तर काही घरांमध्ये ह्या पूजेला खूप असं महत्त्व दिलेलं असतं. ही पूजा आहे ना भक्तिभावाने जर केली ना तर घरामध्ये शांतता, समृद्धी, धैर्य, प्रगती, प्रेम आणि मंगल मंगलमत सॉरी मंगलता, लक्ष्मी देवीचे हे सर्व फळे अत्यंत शुभ मानले जातात. घरात उन्नती देणारे आहे. ही उत्तरपूजा प्रत्येकाने केली पाहिजे. उत्तरपूजा केल्याचे हे सर्व फळं आपल्याला मिळतात, पण ही उत्तरपूजा भक्तिभावाने आणि श्रद्धेने केली पाहिजे. तर ही हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत बाय, धन्यवाद.